माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं आहे? झाला का संध्याकाळचा चहा पाणी? माझा पण चहा पाणी झाला आणि दुपारी आले घरी, आराम केला थोडासा. आणि आता बनवते जेवण, ज्वारीच्या भाकरी आणि मोड आलेली मटकीचं कालवण करते. तर चला तुम्हाला दाखवते. कांदा वगैरे चिरून घेतला आहे, लसूण घेतला आहे आणि फोडणीला आणि कढीपत्ता घेतला, मसाला वाटून घेतला. तर चला, पातेलं गरम झालं, त्याच्यामध्ये तेल टाकले, तेल गरम झाले, आता मी मसाले टाकते. गरम झालेला आहे, चला आता हळद टाकते, लसूण टाकते. अगोदर लसूण टाकायचं तर हळद टाकली, कढीपत्ता टाकते, कांदा टाकते. कांदा छान असा लालसर आपण करून घेऊ. हे वाटण बनवून घेतलं, हे मसाले. मटकी इकडं घरी बनवलेली आहे मी. हे बघा, मोड आले मस्तपैकी, धुवून घेतलेली. कांद्यावर थोडंसं मीठ टाकते. कांदा छान असा लाल झालेला आहे. आता मसाला टाकते. हा तरी मसाला टाकते. हे वाटण टाकून घेते. आता टाकून घेतलेलं आहे. आता ही मटकी टाकून घेते याच्यामध्ये.
छान असं परतून घेऊ आणि आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी टाकू शकतो, रस्सा बनवू शकतो. कमी गॅसवर ठेवते, मीठ वगैरे तर टाकलंच आहे. तर हे बघा, आता आपण पाणी टाकून घेऊ. आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा तेवढा आपण बनवू. मिक्सरचं भांडं धुवून आता पाणी टाकते. आता चांगली उकळी येऊन देऊ आपण. मग कमी गॅस करणार, मग थोडंसं 10 मिनटं झाकण ठेवायचं. मटकीचं कालवण तरी वगैरे आली मस्तपैकी बघा. कालवण आपलं तयार झालेलं आहे, मोड आलेले मटकीचं. छान तरी वगैरे आलेली आहे आणि आता कोथिंबीर टाकून घेते. तर आपलं मटकीचं कालवण तयार आहे. तरी वगैरे मस्त आलेली आहे छान अशी. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चला ठेवते, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. बाय.